मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रायगडाच्या शेवटच्या टप्प्यावर आणि इथे आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांवरती या पायऱ्याचा एक इतिहास असा आहे की शिवाजी महाराजांचा हा रायगड जेव्हा बांधला त्यावेळेला शिवाजी महाराज इथे नव्हते. म्हणजे हा रायगड बांधला म्हणजे किल्ला आधीच होता. त्याच्यावरती वरचा जो काही भाग बांधला, बाले किल्ला असेल, राण्यांचा वाडा असेल, हे सगळं जे काही बांधकाम आहे हे बांधकाम नंतर केलं, ते हिरोजी इंदुलकरांनी केलं. हे शिवाजी महाराजांचे आर्किटेक्ट होते आणि त्यांच्याकडे हे बांधकाम करायला पैसे नव्हते, म्हणून त्यांनी काय केलं, त्यांची शेती विकली, त्यांचा वाडा सुद्धा विकून टाकला आणि रायगडावरचं उर्वरित काम बांधून पूर्ण केलं. जेव्हा शिवाजी महाराज आले तेव्हा त्यांना कळलं की हिरोजी इंदुलकरांनी अशा प्रकारे काही अशा प्रकारे तो काम केलेलं आहे. म्हणून महाराजांनी त्यांना विचारलं की हिरोजी, तुम्हाला काय पाहिजे? एखाद्या माणसाने पराक्रम गाजवला तर शिवाजी महाराजांना एक सवय होती, महाराज त्याला बक्षीस द्यायचे, कोणाला सोन्याचं कडं द्यायचे, कोणाला वतन द्यायचे, जमीन द्यायचे, शेती द्यायची. त्याला विचारलं की हिरोजी तुम्हाला काय पाहिजे? हिरोजी बोलला, महाराज आम्हाला पाटीलकी नको, देशमुखी नको, पैसा नको, सोन्याचं कडं नको, वतन नको, काही नको, मला फक्त एवढाच आशीर्वाद द्या, एवढाच मागणं द्या की महाराज जेव्हा जेव्हा तुम्ही या रायगडावर येणार तेव्हा तेव्हा तुम्ही रोज जगदीश्वराच्या मंदिरात नक्कीच जाणार आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या मंदिराला जाणार तर महाराज इकडनं यायचे, तुम्ही या पायऱ्यांवरतीच पाय ठेवून जाणार आणि या पायऱ्यांवरती जेव्हा पाय ठेवून जाणार त्यामुळे मला फक्त या पायऱ्यांवरती माझं नाव कोरण्याची परवानगी द्या, म्हणजे तुम्ही जेव्हा इकडून जाल तेव्हा तुमच्या पायाची जी धूळ आहे तो माझ्या मस्तकाचा अभिषेक करत राहील. आणि म्हणून महाराजांनी हिरोजीला या ठिकाणी नाव कोरण्याची अनुमती दिली. आणि म्हणून आपल्याला इथे स्पष्ट दिसते बघा, इथे लिहिले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला माझी गरज पडेल त्या त्या वेळेला हा हिरोजी तुमच्या सोबत उभा असेल असं या ठिकाणी हिरोजींनी म्हटलं. आणि हिरोजी वतन न घेता, पैसा न घेता, जागीर न घेता, पाटीलकी देशमुखी न घेता फक्त ह्या पायरीवर नाव करून अजरामर झाला. धन्यवाद.